गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि ॲग्रिकल्चर सेक्टर या संदर्भातली महाराष्ट्र आणि विशेषतः आमचं जे नवीन इंटरव्हेन्शन आहे AI in agriculture बद्दलची सर्व माहिती या ठिकाणी दिली. खरं म्हणजे आपण पाहतोय तर शेतीमध्ये विशेषतः वातावरणाच्या बदलामुळे शेतीवर झालेला परिणाम हा एक मोठा चॅलेंज आहे आणि त्या चॅलेंजिंग ॲटमॉस्फिअरमध्ये भारतामध्ये, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ऑल लँड कॅपिटल इन्फ्युजनवर असलेल्या मर्यादा आणि व्हॅल्यू ॲडिशन नसल्यामुळे जे काही क्रॉपायझेशन किंवा किंमत मिळायला पाहिजे त्याचे चॅलेंजेस या वर्षी आपण काम करतो. आपण पाहतो की ज्या क्षेत्रामध्ये प्रोसेसिंग क्षेत्रामध्ये व्हॅल्यू ॲडिशन आहे, त्या क्षेत्रामध्ये मार्केटमध्ये शेतकऱ्यांचं पार्टिसिपेशन आहे. शेतकरी काही प्रमाणात असेना पण मार्केट करतात किंवा मार्केटला इन्फ्लुएन्स करतात. पण ज्या ठिकाणी व्हॅल्यू ॲडिशन नाही त्या ठिकाणी शेतकरी हा विक्टीम आहे, कारण कुठली तरी इंटरमिजिएट ही त्या शेतकऱ्याचा माल घेते आणि पुढचं व्हॅल्यू ॲडिशन करण्याकरता त्याचे जे वेगवेगळे टप्पे आहेत त्या टप्प्यांमुळे त्याची जी योग्य किंमत आहे ती शेतकऱ्यांना मिळत नाही. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आपण जर ऊसाचं क्षेत्र घेतलं तर मोठ्या प्रमाणात साखर कारखानदारी उभी राहिली, त्यात व्हॅल्यू ॲडिशन झालं, त्याचं प्रोसेसिंग झालं आणि म्हणून आज ऊसामध्ये FRP आहे. पण अनेक कारखाने असे आहेत जे जी FRP आहे, जी मिनिमम प्राइस आहे, जी शासनाने डिटर्मिन केलेली प्राइस आहे त्यापेक्षा देखील जास्त पैसे देत आहेत. या प्रोसेसिंगमुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा फायदा झालेला आहे. आता तर आपण पाहतो की साखर कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये कंप्लीट सर्क्युलर इकॉनॉमी तयार झाली आहे.
पूर्वी केवळ मोलॅसिस आणि डिस्लरीपर्यंत आपण गेलो, कोजेनमध्ये गेलो, आता इथेनॉल आहे, त्याच्या पलीकडे स्पेंट वॉशमधनं आता मिथेनचं जनरेशन, म्हणजे सगळ्या प्रकारचे जे काही बाय प्रॉडक्ट्स आहेत आणि जे काही वेस्टेज होतं त्या सगळ्यावर आता प्रक्रिया करून ज्यांनी सगळे बाय प्रॉडक्ट्स घेतले आहेत असे कारखाने आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा देताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी फ्रुट्सवर प्रोसेसिंग होत आहे त्या ठिकाणी आपल्याला चांगलं रिअलायझेशन आणि चांगली किंमत पाहायला मिळते. पण त्याचवेळी आपण जर ॲग्री प्रोड्यूसमध्ये आपल्या भाताचा विचार केला, आपण सोयाबीनचा विचार केला, आपण गव्हाचा विचार केला किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इतर जे धान्य आहेत त्याचा विचार केला तर त्याच्यावर आजही आपण पाहिजे त्या प्रमाणात प्रोसेसिंग उभं करू शकलो नाही आणि त्यामुळे त्याचा डिपेंडन्स हा मोठ्या प्रमाणात सरकारवर आहे, सरकारच्या खरेदीवर आहे. कॉटनचंही असंच आहे की जिथे कॉटनवर प्रोसेसिंगच्या व्यवस्था उभ्या राहिला तिथे खरेदी करावी लागत नाही, तिथे मार्केट खरेदी करतं आणि म्हणून तिथे जी काही मिनिमम सेलिंग प्राइस आहे, MSP आहे, त्याचा भंग होत नाही. पण जिथे ते नाही आहे तिथे अनेक वेळा शेतकरी डिस्ट्रेसमध्ये विकतो आणि मग त्याला सरकारच्या खरेदीची वाट न पाहिल्यामुळे मिनिमम जी काही प्राइस आहे ती पण मिळत नाही. आणि म्हणून या सगळ्या ज्या काही इकोसिस्टीम आहे या इकोसिस्टीमला स्ट्रेंथन करण्याकरता आणि त्यासोबत पोस्ट हार्वेस्ट लॉसेस आहेत, लॉसेस देखील खूप मोठ्या प्रमाणात तो शेतकऱ्याचा लॉस आहे, तो देशाचा लॉस आहे, तो अर्थव्यवस्थेचा लॉस आहे. या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे उत्तर द्यायचं असेल तर जसं मगाशी सांगितलं की ॲग्री प्रॉडक्ट्सची शेल्फ लाईफ वाढवणं, त्याचं कन्व्हर्शन करणं, त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करणं, याच्या आधारावरच आपण आपलं कृषीचं क्षेत्र टर्न अराउंड करू शकतो. <clears throat> महाराष्ट्रामध्ये काही क्षेत्रात आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं ते केलेलं आहे आणि विशेषतः आपण एक प्रयत्न मागच्या काळामध्ये सुरू केला की ही इकोसिस्टीम जर उभी करायची असेल तर आधी खाली कॅपॅसिटी बिल्डिंग करावी लागेल. जो आपला प्रमुख घटक आहे, फार्मर आहेत, त्यांच्या सोसायटी आहेत, यांचं जोपर्यंत आपण कॅपॅसिटी बिल्डिंग या सगळ्या गोष्टी अचीव्ह करणं हे कठीण आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन कार्यक्रम आपण सुरू केले, ज्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून स्मार्ट Agri business and rural transformation अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट आपण सुरू केला. जवळपास 2000 कोटी रुपये आपल्याला वर्ल्ड बँकने दिले, ज्याच्यामध्ये शेती, शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि पद्धती या स्ट्रेंथन करणं आणि त्याच्यासोबत व्हॅल्यू चेन्स तयार करणं असा त्याचा भाग आहे. आणि त्यालाच जोडलेला दुसरा मॅग्नेटचा प्रकल्प, हा जो पहिला प्रकल्प आहे याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 10,000 गावांमध्ये आपण ॲग्री बिझनेस इकोसिस्टीम उभी करतो. आणि मॅग्नेटमध्ये विशेषतः मॅग्नेट हा जो प्रकल्प आहे हाही महाराष्ट्र ॲग्री बिझनेसचाच प्रकल्प आहे. याच्यामध्ये लक्षित घटक जे आहेत ते ज्या काही आपले एफपीओज आहेत, आज देशामध्ये सर्वाधिक एफपीओ महाराष्ट्रामध्ये आहेत, या एफपीओला स्ट्रेंथन करणं आणि त्यांना मायक्रो प्रोसेसिंग युनिट्समध्ये कन्व्हर्ट करणं अशा पद्धतीनं एक मोठं कॅपॅसिटी बिल्डिंगचं काम. आणि नुसतं कॅपॅसिटी बिल्डिंग नाही तर त्याच्यासोबत पॉलिसी इनिशिएटिव्ह घेऊन मायक्रो प्रोसेसिंग करता केंद्रातली योजना, राज्यातली योजना आणि या योजना यांचं कॉन्व्हर्जन्स करून इंटरेस्ट सबसिडी असेल, त्या ठिकाणी डेट अवेलेबिलिटी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह असतील ते देऊन याला कुठेतरी एस्टॅब्लिश करायचं अशा पद्धतीचं काम आपण सुरू केलं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज या दोन्ही योजनांमध्ये अनेक गावांमध्ये ट्रॅक्शन झालेला मिळतंय. विशेषतः एक माझा इतक्या वर्षातला अनुभव आहे की जो काही आपला ग्रामीण भाग आहे या भागामध्ये एंटरप्राइझिंग लोक आहेत, आपले जे आहेत त्यांचे ऑन्टरप्रेन्युअल स्पिरिट आहे, फक्त त्याला कॅपॅसिटी बिल्डिंग करून दिशा देणं आणि थोडं वित्त उपलब्ध करून देणं या गोष्टी केल्या तरी आपण ते करू शकतो. आणि हेच आज वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस अनेक एफपीओ समोर येतात, त्यांनी मायक्रो प्रोसेसिंग युनिट जे टाकलेले आहेत त्याची सगळी उलाढाल आपण बघितली. मध्यंतरी नाशिकचं एक